दापोली एसटी स्टँडच्या कर्मचाऱ्यांनी एसटी बंद आंदोलन सुरू केलं आहे. त्यांच्या एका कर्मचाऱ्याला मारहाण झाल्यानं आणि त्यासंदर्भातील गुन्हा दाखल होण्यामध्ये दिरंगाई होत असल्यामुळे त्यांनी हे आंदोलन सुरू केलं आहे.
आज आमच्या दापोली आगारातून सायंकाळी आडावस्तीसाठी गाडी सुटणारी गाडी सुटली होती. ती कादिवली येथे गेले असता एका त्रयस्थ व्यक्तीने आमच्या चालकाला गाडीतून बाहेर काढून त्याला बेदम मारहाण केलेली आहे. सदरची घटना 5:30 वाजता आगाराला समजल्यानंतर आगाराकडनं त्या बाबतीत दापोली पोलीस स्टेशनला कळवण्यात आली. त्यानंतर आमचे चालक जे देवडे आहेत, ज्यांना मारहाण झाले, त्यांना घेऊन आता आम्ही मगाशी 8-8:30 वाजता पोलीस स्टेशनला दाखल झालो आहे. त्यानंतर आता त्यांना वैद्यकीय उपचारासाठी किंवा वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना सरकारी हॉस्पिटल येथे नेण्यात आले, परंतु अद्याप त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल करून घेण्यात आला, आमची फिर्यादच नोंदवून घेण्यात आलेली नाही. आणि आज जर एसटी कर्मचाऱ्याला सरकारी कामात हस्तक्षेप करून एसटी कर्मचाऱ्याचा मारहाण होत असेल तर आज सर्व दापोली सर्व कर्मचाऱ्यांनी ह्याच्यापुढे काम बंद आंदोलन, जोपर्यंत आमच्या त्या चालकाची जी फिर्याद आहे ती नोंदवून घेतली जात नाही व समोरच्या जो ज्यांनी कोणी मारहाण केलं त्रयस्थ व्यक्तीने त्याच्यावर जोपर्यंत 353 जो गुन्हा दाखल करण्याचा नियम आहे की एसटी कर्मचाऱ्याला मारहाण केला 353, तो जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे कामबंद आंदोलन केलेलं आहे.
आज 4:30 वाजता सुटणारी आमची दापोली आडा वस्तीची गाडी मार्गावर जात असताना एका अरुंद रस्त्याच्या ठिकाणी समोरील त्रयस्थ चालकाने वाट देता म्हणजे साईड देण्याच्या ह्याच्यातून वादविवाद होऊन आमच्या चालकाला क्षुल्लक गोष्टीवरून मारहाण केलेली आहे. सदर मारहाण केली असता चालकांनी तत्काळ आगाराशी संपर्क साधल्यानंतर आगारातील आमच्या मॅडम, आगार व्यवस्थापक मधाळे मॅडम यांनी तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन त्याची खबर दिली. खबर दिली असता पोलिसांनी आम्हाला तिकडनं सांगण्यात आले की सदर चालक पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही त्याची तक्रार नोंदवून घेऊ. त्यानंतर आमच्या आगारातून तत्काळ सदर ठिकाणी घटनास्थळी गेले असता घटनास्थळावरून चालकाला इकडे आणल्यानंतर त्याची मेडिकल वैद्यकीय तपासणी या सर्व गोष्टी केल्यानंतर आमची एकच मागणी होती की सदर चालकाला मारहाण केल्यानंतर सदर प्रवाशावरती गुन्हा नोंद करून घेण्यात यावा, परंतु आजतागायत पोलीस कोणत्याही पद्धतीचा गुन्हा नोंद करून घेत नाही आहेत. म्हणून जर आम्हाला अशा जर क्षुल्लक गोष्टीवरून प्रत्येक ठिकाणी जर चालक वा कर्मचाऱ्यांना जर मारहाण होत असेल तर त्या गोष्टीसाठी जर आम्हाला आमच्या सुरक्षेच्या दृष्टीने कुठेतरी न्याय मिळावा या दृष्टीने आज आम्ही सर्व कर्मचारी आज आम्ही कर्मचाऱ्याच्या न्याय हक्कासाठी आज आम्ही इथं कामबंद आंदोलन करून आम्ही इथं गाड्या अडवलेल्या आहेत.
दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना त्रास होईल असं कोणतंही पाऊल उचलू नये असं आवाहन दापोलीकरांनी या निमित्तानं केलं आहे.
दापोली एसटीमध्ये आता एसटी संघटनेवाल्यांनी जी काम बंद आंदोलन जर केलेलं आहे तर त्यांना आमची विनंती आहे पब्लिकची की तुमचं काय भानगडी झाले असतील, तुमच्या ड्रायव्हरला मारझोड झाले असेल, त्या संदर्भामध्ये तुमच्या वरिष्ठांना कळवून आणि पोलीस स्टेशनकडे जाऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल कसा होईल ह्या संदर्भामध्ये त्यांनी चर्चा करायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही गाड्या अडवून किंवा तुमचं काम बंद आंदोलन करून लोकांना कुठल्याही वेठीला धरू नये, ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे. अशी विनंती केल्यामुळे त्यांनी लोकांनी काम आणि ST चालू करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आम्हाला येथे कुठल्याही प्रवाशांची गैरसोय करण्याचा आमचा हेतू नाही आहे, परंतु ह्या अशा पद्धतीने मारहाण केल्यानंतर आमच्या चालक वाहक कर्मचाऱ्यांना कुठेतरी न्याय मिळण्याच्या दृष्टीने आज आम्ही आमच्या पद्धतीचं आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आम्हाला कुठल्याही पद्धतीचे प्रवाशांना त्यांची गैरसोय व्हावी हा आमचा हेतू नाही आहे. आमच्या चालकाला झालेल्या मारहाणीची तक्रार नोंदवून घ्यावी व त्यावरती योग्य त्या पद्धती चांगल्या पद्धतीने कारवाई केल्यास आम्ही आमचं जे काय आम्ही इथं गाड्या थांबवलेल्या आहेत त्या आम्ही तत्काळ गाड्या मार्गस्थ करू.
ST चालक BR Devde यांना झालेल्या मारहाणीमुळे ST कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं पाऊल उचललं आहे. दापोली मुंबई ही गाडी सध्या दापोली ST स्टँडमध्ये थांबवण्यात आली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू राहील अशी भूमिका या ST कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान ST स्टँडमध्ये रात्री 11 वाजता पोलीस दाखल झाले होते. ते या ST कर्मचाऱ्यांची समजूत काढताना दिसत होते. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.